पत्र आहे आपण बरोबर तीन ते चार वेळेस आपल्याला दूरध्वनीवर धब्की आली होती नेमकं काय याच्याबद्दल प्रतिक्रिया काय देणार याच्यामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये जे आहे चार पाच वेळा जे आहे हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत ते सगळे पाठवले आहेत आपण पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत फोन सुद्धा आलेले आहेत आता या याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती त्या काय नंबर दिलेले आहेत कुठे मीटिंग झालं हे सगळं दिलेलं आहे आणि आता शेवटी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला तर खूप वेळ असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्न सुद्धा झाले तर भाग वेगळा परंतु शेवटी आपण सा। पोलिसांवर सोडून द्यायचं घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे आयडिओलॉजी आहे ती बदलू शकत नाही त्याचे काय परिणाम व्हायचे ते होतील आपण पोलिसांकडे सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलिसांचा शोध घेते काय खरं आहे खोट आहे अलीकडे काही प्रकार जे महाराष्ट्रात घडत आहेत म्हणून आमच्या लोकांनी सुद्धा ताबडतोब पोलिसांना कळवलेलं आहे ते गाड्यांचे मोबाईल नंबर गाड्यांचे नंबर आणखी काय आहे त्याच्यामध्ये काय ते पाहिजे तुम्हाला कॉपीज वगैरे देतील पाच लोक कुठेतरी आहेत कुठे मिटिंग झालेली आहे ते आहे कुणाचा तरी एक नंबर आहे गाडीचे नंबर आहे असं बरच काहीतरी आहे त्याच्यामध्ये ज्या हॉटेलमध्ये मिटिंग झाली हॉटेल समोर मीटिंग झाली ते सगळं आहे त्याच्यामध्ये पण ही सगळी माहिती शोध घेतो फक्त धमकी येतो मात्र आता कट रचू स्लीप मारण्याचा प्रयत्न सुपारी अशा सगळे प्रकार जे आहे ते अतिशय धक्कादायक आहे धमकीपेक्षा हे जास्तच धक्कादायक नाही आता इथं आहेच खरंच आहे ते काय ते सुपाऱ्या बिपाऱ्या ज्या आहेत पूर्वी हो। ते गँग सुपर सुपार घेऊन ते जे आहे मी होम मिनिस्टर असताना ते आठोक्यात आलं होतं काय ठीक आहे जे आहे ते आहे पोलीस त्याच्याबद्दल निश्चितपणे कडक आहे आपण जी घेतली मला माहित नाही माझ्या प्रत्येक कशासाठी आहे हे आता यांना पकडल्यानंतर माहिती पडेल काय मी माझं काम तुम्हाला सांगितलं की मी माझी भूमिका माझी आयडिओलॉजी सोडू शकत नाही अशा कितीही धमक्या आल्या आणि प्रत्यक्ष त्या धमक्या अंमलात आणल्या तरी सुद्धा नाही धन्यवाद